Hello नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला कटाची आमटी कशी करायची ते सांगणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे धने आहेत मोठे 2 चमचे, हे जिरा 1 मोठा चमचा, तीळ आहे 1 चमचा, हा एक मोठा कांदा कट करून भाजून घेतलेला आहे, हे कोथिंबीर आहे, हा पुदिना आहे, लसणीच्या 10-12 पाकळ्या आहेत, हे आलं आहे, हे खोबरं आहे, हे सुकं खोबरं आहे, ही वेलची आहे, हे जायफळ आहे, ह्या मिऱ्या आहेत, लवंगा आहेत, हे चक्रीफूल आहे, हे तमालपत्र आहे, हे दालचीन आहे. तीळ, जिरे, धने हा सगळा गरम मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. खोबरं पण परतून घ्यायचं आहे चिरून. आणि ह्याला कटाची आमटी पण बोलतोय आम्ही, गावाकडे सार पण बोलतोय, येळवण्याची आमटी पण बोलतोय. ही आमटी आज ती तुम्हाला मी दाखवणार आहे कशी बनवायची. हे आता मसाला सगळा भाजून घेतलेला आहे. हे आता मिक्सरला सर्व बारीक करून घ्यायचं आहे. पहिला गरम मसाला बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, मी डाळ हरभऱ्याची शिजवून घेतलेली आहे, त्याचं हे पाणी काढून घेतलेलं आहे. त्याची मी आता आमटी बनवणार आहे. मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेते. मला 5-7 वाटी आमटी करायची आहे. तेल थोडं जास्त लागतं कटाच्या आमटीला. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये छोटा चमचा आहे माझ्याकडं, हे 2 चमचे मी मोहऱ्या घालते, जिरं, हा कढीपत्ता आहे. यामध्ये आता हळद घालायची आहे 1 चमचा. आता त्यामध्ये हा मसाला घालायचा आहे बारीक केलेला. असा मसाला भाजून घ्यायचा आहे, असं तेल सुटेपर्यंत. हे बघा, असा मसाला छान भाजायचा आहे. आता थोडं त्याला तेल सुटलं आहे. यामध्ये आता तिखट घालायचं आहे. 3 चमचे मी घातलेलं आहे तिखट, कारण आमचं जास्त तिखट आहे.
हे बघा, आता मसाला भाजलेला आहे. मी तिखट पण टाकलेलं आहे. हे बघा कसं छान. हे बघा, येळवण्याचं पाणी आहे, ते टाकून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालणार आहे. आम्हाला थोडं पातळच लागते. यामध्ये चिंच घालायची आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता ह्याला एक उकळी आणायची आहे. हे बघा, आता छान उकळी फुटलेली आहे. यामध्ये आता कोथिंबीर टाकायची आहे. खाण्यासाठी तयार आहे. बघू शकताय तुम्ही. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.